सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं उपलब्ध शासकीय नोंदी, Pune महानगरपालिकेची अधिकृत कारवाई व नागरिकांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. कोणत्याही व्यक्तीची प्रतिमा मलिन करण्याचा अथवा अब्रू नुकसान करण्याचा हेतू नाही. बातमीतील मजकूर हा वस्तुनिष्ठ असून कोणतेही वैयक्तिक मत किंवा आरोप मांडलेले नाहीत. सदर प्रकरण प्रशासकीय व कायदेशीर प्रक्रियेत असल्यास त्याचा अंतिम निर्णय संबंधित प्राधिकरणाकडे राहील. सार्वजनिक रस्त्यावर खाजगी लग्न समारंभासाठी अडथळा निर्माण झाल्याची घटना समोर आली आहे. नवी पेठ येथील रहिवासी नितीन नारायण केसकर यांनी आपल्या मुलाच्या लग्नानिमित्त सार्वजनिक रस्त्यावर पंगत व मांडव टाकल्याची केल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी Pune महानगरपालिकेकडे केली होती. तक्रारीच्या आधारे Pune महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सदर ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली व परिस्थितीची खातरजमा केल्यानंतर नियमानुसार संबंधितांना नोटीस बजावली व समज देण्यात आली. महापालिकेच्या नियमांनुसार कोणत्याही सार्वजनिक रस्त्यावर कोणतीही पूर्वपरवानगी न घेता खाजगी कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अनुमती देत नाही. सदर नोटीस आणि कारवाईची नोंद Pune महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असल्याची माहिती मिळाली आहे. ही बातमी Pune महानगरपालिकेच्या अधिकृत नोंदी व कारवाईवर आधारित आहे.